आनंदाची गोष्ट आहे की जे आमचे या सगळ्या परिषदेचे सूत्रधार मार्गदर्शक राहिलेले श्रीपादजी ढेकणे हे आहेत आपल्या सगळ्यांच्या सोबत. मागच्या आठ दिवसापूर्वी आपण एक बातमी वाचली, माननीय उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील त्यांचे ओ एस डी म्हणून श्रीपादजींची नियुक्ती झालेली आहे. बाहेर सत्कार होतात पण आपणच आपल्या माणसाचा सत्कार करत नाही. आपल्या गिरीजींच्या हस्ते आपण त्यांचा छोटासा सत्कार करूयात. ते टाळत होते पण आम्ही आग्रहाने तो करायचा आहे. मी श्रीपादजींना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि गिरीजींच्या हस्ते आपण त्यांना हा जो आराखडा राबवण्याचं सुकाणू समितीचे सगळे सुकाणू बऱ्यापैकी त्यांच्या हातात होते आणि अनेक विषय त्यांनी आपले पुढे नेले. ही परिषद त्याच्या आयोजनामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे आणि इतर सत्कारांपेक्षा आपण केलेला घरगुती सत्कार त्यांना नक्कीच आवडेल अशी
म्हणजे यापूर्वीही शालेय शिक्षणामध्ये शालेय शिक्षण विभागाचे ओ एस डी आणि आत्ता उच्च शिक्षण विभागामध्ये त्याचसोबत सगळा आपल्या राज्यामध्ये जो शालेय शिक्षण आराखडा राबवला जातोय त्याच्यामध्ये विशेष करून जाणीवपूर्वक लक्ष माननीय श्रीपादजी ढेकणे यांनी या ठिकाणी घातले. आपण जोरदार टाळ्यांनी खरोखर त्यांचं या ठिकाणी त्यांना त्यांचं सत्कार करूया.
संस्थेचे आपले अध्यक्ष मान्य आबा दोन मिनिटात येत आहेत, त्यामुळे आपण थांबतोय. एक दोन तीन सूचना आढावा बैठकीमध्ये माझे सहकारी अमितजी कुलकर्णींनी मांडली. अनेक संस्थांनी असं म्हटलंय की आम्हाला विद्याभारतीच्या कामाचं हे सगळं ऐकून आता आम्हाला संलग्नता करायची आहे. तो एक संलग्नतेचा फॉर्म आपल्या किटमध्ये दिलेला आहे, तर त्या संलग्नतेसाठी संपर्क करावा. विद्याभारतीशी संलग्नता घेतल्यावर काय मिळेल, तर आपल्याकडे एक आपल्या चौथी ते नववीपर्यंतच्या मुलांसाठी आपण संस्कृती ज्ञान परीक्षा घेतो, जी सगळ्या देशभर घेतो. I K एसचे सगळे विषय त्या परीक्षेमध्ये असतात. पुढे जाऊन आपल्या मुलांनी मोठ्या स्पर्धा परीक्षांना कसं सामोरं जायचं, आठवी नववीचा अभ्यासक्रम तशा प्रकारे डिझाईन केला आहे. त्यामुळे सगळ्या संस्था चालक मुख्याध्यापकांना माझी विनंती आहे की आपल्या सर्व शाळा जूनपासून या संस्कृत ज्ञान परीक्षेमध्ये सहभागी होतील असा आपण सगळेजण प्रयत्न करू. दुसरा पायाभूतचा जो विषय त्या सत्रात मी होतो, अनेक शिक्षकांची शिक्षकांची मागणी होती की असं प्रशिक्षण आम्हाला कुठे मिळेल. रमाकांतजींनी खूप सांगण्याचा प्रयत्नही केला त्या सत्रामध्ये. तर विद्याभारती अनेक वर्ष अशा प्रकारचं दहा दिवसाचं निवासी प्रशिक्षणाचं आयोजन करते. त्याच्यामध्ये गेल्या दोन वर्षापासून आपण पहिली आणि दुसरीचा अभ्यासक्रम पण जोडलेला आहे, त्यामुळे तोही विषय होईल जो शासनाकडे आता ही यंत्रणा नाही आहे तशा अर्थाने. तर अशा दहा दिवसाचं प्रशिक्षण आमचं सतरा एप्रिल ते सत्तावीस एप्रिल एक सांगलीला होईल, दुसरं नाशिकला होईल. तर त्याचं एक पत्रकही आपल्याला सगळ्यांना पाठवलं जाईल. आपण मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये उपस्थित राहावं. पहाटे साडेचार ते रात्री साडेदहा असा एक चांगला दिनक्रम आचार्य घडवण्याचा असा एक आचार्य प्रशिक्षण वर्ग होतो, त्याला आपण सगळ्यांनी यावं.
पालकांसाठीचे काही प्रश्न आहेत. पालक प्रबोधनचं आपण नियमितपणे काम करतो. शाळेचीच केवळ जबाबदारी नाही तर पालकांची सुद्धा जबाबदारी आहे. असं पालक प्रबोधन असे तीन विषय संलग्नता झाले तर विद्याभारतीमार्फत आपण करू शकतो, अशा प्रकारचा एक विषय आहे. या परिषदेचं आयोजन करायला आम्ही जेव्हा बसलो त्यावेळेस आज जसे अनेक विषय आले की या सगळ्यामध्ये पालकांचा कुठे विषय नाही आला. तर मग अनेक मंडळींनी असं म्हटलं की एक स्वतंत्र पालक परिषद आपण करूयात, पालकांचे असे एक विषय राहतील. तर असं एक आता श्रीपादजींनी जे एक सुतोवाच केलंय, एक अणुसारखं हे आपल्याला पसरायचं जर असेल तर त्याची सुरुवात आपण एक पालक अशीच एक दिवसाची पालक परिषद अशी करावी अशी एक सूचना आहे. ती पालक परिषद पण आपण करणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे आपण असं म्हटलं की एक विचार केला की मास्टर ट्रेनर्स असं म्हटलेलं आहे आपल्याला सगळ्यांना, आणि आता आपण बऱ्यापैकी हे सगळे विषय ऐकलेले आहेत. आता आपल्याला कल्पना आहे की सगळ्याच प्रतिनिधित्व आपण नाही करू शकलो किंवा धावपळ आपली सगळ्यांची झाली तर त्या त्या जिल्ह्यामध्ये याचे आणखीन रिफ्लेक्शन आपल्याला करता येतील का. सुदैवाने आपल्याकडे खूप वक्ते पण उपलब्ध आहेत, तर अशी एक मागणी सगळीकडून येते, तर अशाही परिषदा आपण जिल्हा स्तरापर्यंत खालच्या लेवलला जिल्हा केंद्रात आगामी काळात करणार आहोत, असा पण एक विषय आहे. आबा येईपर्यंत आपण दोन विषय आणखीन पुढे नेऊयात. हा, अंकेतजी साहू, सुकाणू समिती सदस्य विदर्भ प्रांत, हेही आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. आपल्यासोबत माननीय गिरीजींचं ऐकण्याच्या आधी सावजीताईंना विनंती आहे की त्यांनी आपल्यासमोर बोलावं. सावजीताईंची एक सत्र आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. आपला जो फोकस ग्रुप आहे, सुकाणू समिती आहे, त्याचे मान्य सदस्य आहेत, एकात्म समाज मंडळचे विश्वस्त आहेत, ओंकार विद्यालय जी बालवाडी म्हणून चालायची संभाजीनगरला त्याचा एक रोल मॉडेल म्हणून आहे, शासनाचे अधिकारी जाऊन त्याला भेट देतात, सगळ्या प्रकारच्या व्यवस्था तिथे लावलेल्या आहेत. पंचकोशाचं आपल्यालाही सगळ्यांना आव्हान आहे की आपण मुद्दाम आपल्या शिक्षकांना घेऊन ते दाखवावं, असा एक यशस्वी प्रयोग त्यांनी केलेला आहे. तीस वर्ष सोनॉलॉजिस्ट म्हणून संभाजीनगरला त्यांनी सेवा केली. त्यानंतर भोसल्याचे सदस्य आहेत. वाट पंचकोश विकासाची हे पुस्तकाचं त्यांनी लेखन केलेलं आहे. विद्याभारतीच्या राष्ट्रीय मंत्री आहेत. सगळ्या देशभर महिन्यातले जवळ पंधरा ते सोळा दिवस त्यांचा प्रवास असतो. बीज भाषण, पेपर वाचन, पालक शिक्षक प्रबोधन असे विनेक अनेक विषय डॉक्टर सावजीताई करतात. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं. सावजीताई.
नमस्कार. पाचच मिनिटं बोलायचं. व्यासपीठावरील मान्यवर, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ त्यांना नमन करून, परीक्षेला मुलगा जातो तर त्याला भीती वाटत असते आणि म्हणून तो म्हणतो देवदर्शनाला जाऊन येतो. तो देवाच्या देवळात जातो आणि नमस्कार करतो. जाताना दर्शन घेण्यासाठी गेलेला असतो. प्रत्यक्ष नमस्कार करतो तेव्हा डोळे बंद असतात त्याचे. आणि मग जर त्यांनी डोळे बंद केले तर त्याला आतला देव दिसतो आणि मग तो शांत होतो, त्याची भीती पळून जाते आणि मग शांतपणे तो अभ्यासाच्या कामाला लागतो. हे झालं दर्शन. आज तुम्ही सकाळपासून इथे आहात, तुम्ही आमच्या वाणीचं प्रदर्शन बघितलं, पी पी टीद्वारे काही शब्दांचं प्रदर्शन बघितलं, पण दर्शन मात्र तुम्हाला आत डोकावल्यावरच होणार आहे राष्ट्रीय शिक्षा नीतीचं. ते काय आमच्या शब्दांनी किंवा पी पी टीने होणार नाही आहे. आणि दर्शन झाल्यावर काय होतं, त्या मुलाचा स्वतःवरचा विश्वास वाढतो. आता विश्वास म्हणजे काय, तर एक व्यक्ती असते आणि ती व्यक्ती आकाशातनं अचानक पडते. पडला पृथ्वीवर येता येता तिला एक दोर सापडतो आणि त्या दोराला ती घट्ट धरते. कडक थंडी असते, काळाभोर अंधार असतो, काही दिसत नसतं अवतीभोवतीचं. आणि तेवढ्यात आकाशवाणी होते की अरे मी येऊ का तुझ्या मदतीला? तो व्यक्ती म्हणतो हो हो नक्की ये. तो म्हणतो मग विश्वास आहे माझ्यावर, मी तुझं भलं करेल. तर ती व्यक्ती म्हणते हो पूर्ण विश्वास आहे. तो म्हणतो पूर्ण विश्वास आहे? हो शंभर टक्के विश्वास आहे. तर आकाशवाणीतनं आवाज येतो, मग तो दोर सोडून दे. तो दोर काही सोडत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी येतात तर ती व्यक्ती एक सहा फुटावर, जमिनीपासून सहा फुटावर दोराला घट्ट पकडलेली मृत अवस्थेत दिसते. असा जो विश्वास कसा असतो, हा विश्वास कसा विद्याभारतीने संपन्न केला स्वतःवरचा विश्वास, तर तो असा असतो की मनुष्य प्राण्याला, तुम्ही घोड्याला असं म्हणता का हॉर्स बीइंग, पण माणसाला म्हणतात ह्युमन बीइंग. तर being is a state of human. आता म्हणजे काय, तर त्याच्या मनात पहिले येतं की हे मला करायचं आहे.
हे त्याचं बीइंग स्टेट जेव्हा आपण एका विद्यार्थ्याचा आणतो की मी विद्यार्थी आहे किंवा मी डॉक्टर आहे, मी डॉक्टर होणार आहे हे साडेचार वर्षांनी होतं, पण मी डॉक्टर आहे असं जेव्हा असतं, त्याचं बीइंग तो स्वतः क्रिएट करतो, तेव्हा त्याला आपोआप काय करायचं हे सुचतं, डुईंग येतं आणि मग त्याच्या हातात ते यश येतं, त्याला हॅव्हिंग म्हणतात. आपल्या आयुष्याचा प्रवास, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणि विद्याभारती. विद्याभारतीने सभोवती संपूर्ण काळा अंधाकार असताना एकोणीसशे बावन्न साली हे सगळं सुरू केलं आहे. Deccan Education Society ची ही विचारधारा तीच आहे. या दोन्ही विचारधारेतना आज तुम्ही सगळेजण या प्रदर्शनाला आले आहात, पण दर्शन घेऊन जाल अशी अपेक्षा करते आणि या दर्शनातनं हे सगळे ह्युमन बीइंग डुईंग करतील आणि राष्ट्रीय शिक्षा नीतीचं हॅव्हिंग जे आता श्रीपादजींनी सगळ्यांना सांगितलं आहे ते आपल्या सगळ्यांच्या हातात या भारत देशाच्या चरणी अर्पित करतील अशी आशा करते आणि संपवते. धन्यवाद.
ताईंचं बोलणं नेहमी एकदम आशादायी असतं, त्यांनी बोलत राहावं असंच नेहमी वाटत असतं. त्यांना खूप कमी वेळ दिला आहे, त्यांच्यावर अन्याय झाला आहे असं आम्हाला नक्की जाणवतं. याच्यानंतर आजचे आपले प्रमुख समारोपाचे अतिथी माणिक गिरीजी प्रभुणे एकोणीसशे सत्तर पासून सामाजिक कामात आहेत. शिरूर तालुक्यात निमगाव म्हाळुंगी येथे दहा वर्ष सामाजिक कामाची त्यांनी सुरुवात केली. पारधी, वडार, कैकाडी समाज याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांचं काम राहिलं. एकोणीसशे त्र्याण्णव पासून यमगरवाडी तुळजापूर इथे माणिक गिरीजींचं काम राहिलं. पिंपरी चिंचवडला एक पुरुण पुनरुत्थान गुरुकुल गिरीजींच्या प्रेरणेने सुरू झाले, निवासी पद्धतीचं आहे. या सगळ्या भटक्या समाजातली मुलं तिथे आहेत, पाहण्यासारखं आहे. मी सगळ्यांना आवाहन करेल की आपण नक्की पहा. अनेक पुरस्कार त्यांच्या सामाजिक कामाचे त्यांना मिळालेले आहेत. दोन हजार सालाचा अंत्योदय पुरस्कार, दोन हजार पंधराचा सामाजिक सेवा जीवन गौरव पुरस्कार आणि आपल्याला सगळ्यांना सन्मानाचा अभिमानाचा दोन हजार एकवीसला भारत सरकारचा पद्मश्री पुरस्कार. मी माननीय आबांना विनंती करतो की गिरीजींचा यथोचित सत्कार करावा.